एकीकडे केंद्र शासनाच्या वतीने गोरगरिबांना मोफत धान्य मिळावे याकरता कोरोना काळात सुरुवात झालेली ही योजना पुढील पाच वर्षांकरता मुदतवाढ मिळालेली असताना याच योजनेत समाविष्ट होण्याकरता पंढरपुरातील महाई सेवेच्या माध्यमातून नागरिकांकडून प्रतिक्ड दोन हजार रुपये मार्फत आकारले जात असल्याचे धक्कादायक प्रकार समोर आले आहेत याबाबत पंढरपूर तहसीलदारांना विचारणा केली असता नवीन रुजू झाल्यामुळे संबंधित पुरवठा विभागातील पुरवठा निरीक्षक यांच्याकडे माहिती घेऊन कळवतो असे सांगण्यात आले मुळात पुरवठा निरीक्षकच हे प्रकार दलालांना हाताशी धरून हा प्रकार करत असल्याचे सूत्रांकडून माहिती मिळाली आहे तसे तर एखाद्या नागरिकाला अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट करताना त्या गावातील ग्रामसभेचा ठराव उत्पन्नाचा दाखला स्वघोषणा पत्र व त्यासोबत आवश्यक कागदपत्रे घेऊन त्याची टिप्पणी संबंधित वरिष्ठ यांच्या करता द्यावी कोणतीच टिप्पणी व मंजुरी वरिष्ठ कार्यालयात किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून घेतली नाही शिवाय याची यादी देखील दुकानदार तहसील कार्यालय व जिल्हा पुरवठा कार्यालय येथे प्रति द्यावे लागतात यात कोणतेही शासकीय प्रक्रिया न राबवता फक्त राजरोसपणे दोन महिन्यात जवळपास सोळाशे कार्ड अन्न सुरक्षा व अंत्योदय नऊ कार्ड वाढवण्यात आले आहेत मध्यंतरीच्या काळात विना आधार नावे वगळण्यात आली होती मात्र पंढरपूर पुरवठा विभागात आधार डिलिशियनच्या नावाखाली चक्क कार्डच रद्द करण्यात आले अचानक झालेल्या या कार्ड रद्दमुळे ग्राहक आणि दुकानदार यांच्या शाब्दिक चकमकी झाल्या सुद्धा यात हजारो कार्डधारक नियमित मिळत असलेल्या धान्यापासून वंचित राहिले आता याच कार्ड धारकांना तसेच गरजू कार्ड धारकांना या योजनेत समाविष्ट होण्यासाठी पैसे मोजावे लागत आहेत याबाबत या जिल्हा संघटनेकडून बऱ्याचदा निवेदन व तोंडी तक्रारी संबंधित जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे मांडले असतानाही आस्तागायत कोणतीच कारवाई या बहुचर्चित पुरवठा निरीक्षकांवर झाल्याचे दिसून येत नाही यावरून प्रशासन कुठेतरी या, या पुरवठा निरीक्षकाला पाठीशी घालत असल्याची शंका नागरिकांमधून चर्चेत आहे